आता अरे भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास. वाजू नका रे थांबा. अरे भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास. आज इस्तरीची कापड त्याला, आज इस्तरीची कापड त्याला, आज इस्तरीची कापड त्याला, आज इस्तरीची कापड त्याला अतराचा वास.
इस्तरीचे कापड त्याला
आज आमच्या वाटात आहे हिऱ्या मोत्याची रास आज आमच्या वाटात आहे. गळ्यामध्ये चैनी तर अंगठ्या बोटात आहे. जन्माला आलेलं बाळ सुद्धा आज नोटात आहे. बाबा भीमामुळे जय भीमवाला आज मोठ्या थाटात आहे. जयंती महोत्सव म्हणजे बड्डे कोणाचा आहे? आपल्या बापाचा आहे. धिंगाणा तर झालाच, नाचलं तर पाहिजेच. म्हणून अरे व्हि I P राहणं.
हॅलो,
महिला महिलांचा सुद्धा डान्स आला पाहिजे, महिलांचा सुद्धा.
मेजर राहुल शिंदे तसेच सोनू भाऊ क्षीरसागर दादा,
कारण आप कारण आपल्याला वर्षातून सगळ्यात मोठा सेलिब्रेशन करणारा सण कोणता आपला?
कृपया सर्वांनी वर यायचं आहे. हा, एक मिनिट साजन.
भीम जयंती.
आणि आपल्या गावची आणबान शान
साऱ्या जगाची धुरा होती अशी बाबासाहेबाच्या खांद्यावर.
हा
वंचितची फरमाईश आहे म्हणून फक्त मोकळा गातोय. त्याच खांद्यावरी खेळलंय रे बाळप्रकाश आंबेडकर, त्याच खांद्यावरी खेळलंय रे बाळप्रकाश आंबेडकर.
त्याच खांद्यावरी खेळलंय र बाळप्रकाश आंबेडकर, त्या खांद्यावरी खेळलंय र बाळप्रकाश आंबेडकर.
मेजर जालेकर शिवशरण यांच्याकडून पैशाची माळ.
आणि म्हणून आणि म्हणून कारण कालचे शब्द आज खरे ठरायला लागले. कालचे कालचे शब्द आज खरे ठरायला लागले. पाहून आमचा थाटमाट वैरी मनात झुरायला लागले. अरे काल आम्हाला नावं ठेवणारे साजन आज बाबासाहेबाचं पाय धरायला लागले. म्हणून का अरे व्ही I P राहणं, व्हि I P खाणं, व्हि I P मान सन्मान.
अरे व्हि आय पी राहणं, व्हि आय पी खाणं, व्हि आय पी मान सन्मान. कुणामुळं? एकदा भाऊला बी विचारू कुणामुळं?
बाबासाहेबामुळं.
अरे बाबासाहेबान दिलं र बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलंय बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलंय बाबासाहेबान.
व्हि आय पी राहणं, व्हि आय पी खाणं, व्हि आय पी मान सन्मान, व्हि आय पी मान सन्मान. चला दोन्ही हातवर, सगळ्यांच्या दोन्ही हातवर झालेत का सगळ्यांचे हात? आणि डान्स कसा झाला पाहिजे? अरे बाबासाहेबान दिलं र बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलंय बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलंय बाबासाहेबान.
सगळ्यात हिट अंतरा आता. अरे भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास. वाजू नका रे थांबा. अरे भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास. आज इस्तारीची कापड त्याला, आज इस्तारीची कापड त्याला, आज इस्तारीची कापड त्याला, आज इस्तारीची कापड त्याला अत्तराचा वास.
इस्त्रीचे कापड त्याला अत्तराचा वास, इस्त्रीचे कापड त्याला अत्तराचा वास.
अरे भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास, भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास. अरे भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास. आज इस्तारीची कापड त्याला अत्तराचा वास.
इस्त्रीचे कापड त्याला अत्तराचा वास, इस्त्रीचे कापड त्याला अत्तराचा वास.
अरे भारीतला सुटन भारीतला बुट, अंगावरी सोनं नान. भारीतला सुटन भारीतला बुट, अंगावरी सोनं नान. आरपीआय महिला आघाडी अंधेरी मुंबई तालुका सचिव प्रमिला अनिल गमरे आठवले गट यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपये धम्मदान. का भारीतला बुटन भारीतला सुट, अंगावरी सोनं नान. कुणामुळं? कुणामुळं?
बाबासाहेबामुळे,
कुणामुळं?
बाबासाहेबामुळे, बाबासाहेबामुळे.
कुणामुळं? अरे बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलंय बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलंय बाबासाहेबान.
आहा!
हॅलो सतीश सतीश शिंदे, कृपया सतीश शिंदेने वर यायचंय.
अविनाश क्षीरसागर शौर्य नंबर वन डीजेचे मालक यांची उपस्थिती या ठिकाणी आहे. कारण अरे जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली,
वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली,
वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली.
पिढी माझ्या भीमान घडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली.
रोहित भाऊ शिवशरण यांच्या वतीने या ठिकाणी धम्मदान. वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली, अरे वाया गेली असती पिढी वाजवा, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली.
वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली.
अरे लोकशाहीचा अधिकार कोणी दिला? बोला, लोकशाहीचा अधिकार कोणी दिला? ताट मानाने चालण्याचा अधिकार कोणी दिला? कायद्याचा अधिकार कोणी दिला? मतदानाचा अधिकार कोणी दिला? अरे भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान, अरे भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान. हे बी बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलंय बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलंय बाबासाहेबान.
रोहित शिवशरण सतीश शिंदे पुढे या, वर या. हा, सुरेश शिवशरण यांच्याकडून धम्मदान.
Hello hello.
अरे भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान, भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान. कुणामुळं? अरे बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलंय बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलंय बाबासाहेबान. अरे आठवा जरा काय तो कोणीच बळीत नव्हती,
हा बसा तिकडे, बसा तिकडे. आता बसा. बघा किती गर्दी झाली बघा. अरे आठवा जरा काळ तो कोणी जवळ येत नव्हती, आठवा जरा काळ तो कोणी जवळ येत नव्हती, आज गर्दीच्या गर्दी या साजन विशालच्या भोवती.
गर्दीच्या गर्दी या साजन विशालच्या भोवती, आज गर्दीच्या गर्दी या साजन विशालच्या भोवती.
अरे आठवा जरा काळ तो कोणी जवळ येत नव्हती, आज गर्दीच्या गर्दी या साजन विशालच्या भोवती.
गर्दीच्या गर्दी या साजन विशालच्या भोवती, गर्दीच्या गर्दी या साजन विशालच्या भोवती.
आज लाखा लाखान घेऊन गात बेंद्र्याचा पोरग गाण. आज लाखा लाखान घेऊन गात बेंद्र्याचा पोरग गाण. कुणामुळे?
कुणामुळे? ऐका आता आम्ही गाणं नाही, तुम्ही गाणं म्हणायचंय. आज लाखा लाखान घेऊन गातय बेंद्रेचं पोरग गाणं. पुढचं तुम्ही म्हणायचं, पुढचं तुम्ही म्हणायचं, मी टायमिंग देणार. आज लाखा लाखान घेऊन गातय बेंद्रेचं पोरग गाणं. One two three four.
साहेबान दिलर बाबा साहेबा, बाबा साहेबान दिलर बाबा साहेबान.
परत हा बस बस आता पुढं हा बा आता आता महिलांनी महिला ए पुढे पुढे पुढे.
बाबा.
अरे असं करू नका, सगळं सगळ्या.
या सगळे सगळे पुढे या.
आज लाखा लाखांना ए पुढे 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 अ या की हो मावशी, जो पुढे येणार नाही त्यांचा सत्कार होईल बरं का.
अय म्हातारे या पुढं, जागेवर येऊन नारळ दिला जाईल.
सगळे या. आज हा आज लाखा लाखांना घेऊन गातय बेंद्रेचं पोरग गाणं. वन टू ए तुम्ही नका रे वाजू दादा हो. आज लाखा लाखांना घेऊन गातय बेंद्रेचं पोरग गाणं. One two three four. परत ओके आता सगळ्यांनी हा आज लाखा लाखांना हा
दादा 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 थांबा थांबा. अहो पोरींचा आवाज.
जास्त आला खरंच.
ए बाबानो, माझं नाव खराब करू नका. हा आज लाखा लाखान घेऊन गात बेंद्र्याचा पोरगा गाणे. महिलांचा आवाज जास्त वाटायला नको आपल्यापेक्षा. नाक राखा तुमचं बी माझं बी. आज लाखा लाखान घेऊन गात बेंद्र्याचा पोरगा गाणे. One two three four. परत
हा तरी हा बस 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 इकडे इकडे आता तरी तरी बी आता बघा तरी बी हा या बरं का.
वा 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 वा.
आता मी तुमच्या साईडने हे त्याच्या साईडने.
मी लगेच दुसरा चान्स देणार.
आज लाखा लाखांना घेऊन गातय बेंद्रेचं पोरग गाणं. One two one three four. अरे वाजवा. बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान
दिलं बाबासाहेबान.
व्ही I P राहणं, व्हि आय पी खाणं, व्हि आय पी मान सन्मान, व्हि आय पी राहणं, व्हि आय पी खाणं, व्हि आय पी मान सन्मान.
बाबासाहेबान.
दीक्षा शिवशरण यांच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी धम्मदान. शिवाजी चंद्रशिवे यांच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी धम्मदान. अरे व्हि आय पी राहणं, व्हि आय पी खाणं, व्हि आय पी मान सन्मान. अरे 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 व्हि आय पी मान सन्मान. सगळ्यांनी बोला, स्टेज वरच्यानी पण बोला, कुणामुळे? अरे बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
बाबासाहेबान बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.